गणपती बाप्पा मोरया. नवरा, अगं तू सदा न कदा एवढी माझ्यावर का ओरडत असतेस? बायको, कारण प्रत्येक वेळी तुम्ही चुका करता. नवरा, जर तू मुकी असती ना खूप बरं झालं असतं. बायको, मग तुम्ही काय केलं असतं? नवरा, मग मी तुला सांगितलं असतं की जास्त चुका कोण करते ते. सतयुगात राग आल्यावर शाप द्यायचे आणि कलियुगात राग आल्यावर ब्लॉक करतात, याला म्हणतात डिजिटल शाप. परीक्षेत प्रश्न आला, खरा मित्र कोणाला म्हणतात? अर्जुने झक्कास उत्तर लिहिले, खरा मित्र तो असतो जो तुमच्या शिव्या ऐकून घेतो आणि तुमची सेटिंग करण्यास मदत करतो, तुमच्या क्रशला वहिनी वहिनी म्हणतो आणि तुमच्या घरच्यांच्या नजरेत नेहमी वाईट राहतो. पूर्वी दरवाजा वाजवून पळून जायचे, नंतर दरवाजाची बेल वाजवून पळून जायचे, पण आता व्हॉट्सअपवर मेसेज करतात आणि डिलीट फॉर एव्हरीवन करतात. खोडसाळपणा तोच, पण आयडिया नवी. साधू बाबा, बाळा, जेव्हा आपण अनेक वर्षे बोलत नाही तेव्हा त्याला मौन व्रत म्हणतात. नवरा, बाबा आम्ही याला लग्न म्हणतो. हे जोक जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.